लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता आजीने रंगे हात जयंतला पकडलेला असतं. आजी जयंतला जाब विचारते की तू हे काय करत होतास? जान्हवी तिच्या रूममध्ये बोलत आहे आणि तू तिच्यावर लक्ष ठेवून आहेस. तू जे हे सगळी तिच्यावर पाळत ठेवतोयस ना, ते मला अजिबात आवडत नाही आहे. त्यानंतर जयंत आजीला म्हणतो की it doesn't matter, हा तुमचा प्रश्न नाही आहे, ती माझी बायको आहे तर तिला कसं सांभाळायचं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्ही याच्यामध्ये बोलू नका. त्यानंतर आजी प्रचंड चिडते आणि ती जयंतला म्हणते की मी आता लक्ष्मी निवास आणि घरातल्या सर्वांना बोलावून घेणार आहे आणि तुझे हे कारनामे मी सगळ्यांसमोर सांगणार आहे. मी जान्हवीला एकटीला हे सगळं सांगून त्रास देणार नाही आहे, कारण की ती प्रेग्नंट आहे. त्यानंतर जयंतचं आता डोकं सटकलेलं असतं, कारण की तो आजीला समजावून सांगतोय की हे सगळं काहीही विशेष नाही आहे, तुम्ही उगाच पराचा कावळा करत आहात. पण आजी ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. त्यानंतर जयंत उशीने तोंड दाबून आजीचा जीव घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यानंतर स्वतःच पुन्हा ओरडतोय आणि आजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातोय. जान्हवीला आजीची ही अवस्था बघून फार वाईट वाटत असतं. आजी थोडीशी शुद्धीवर असते आणि ती जान्हवीला भेटायला भेटण्याचा आग्रह करते. जान्हवी जेव्हा भेटायला जाते तेव्हा जान्हवी जान्हवीला आजी कानात जयंत जयंत घाणेरडा अशी एक दोन वाक्यच सांगते आणि पुन्हा बेशुद्ध बेशुद्ध होऊन पडते. त्यानंतर तिला व्हेंटिलेटर लावलं जातं. आजीची ही अवस्था बघून जान्हवीला प्रचंड वाईट वाटत असतं, पण तिला आता जयंतबद्दल संशय आलेला असतो की जयंतनेच यात काहीतरी केलेलं आहे, आजीला जयंतनेच दुखापत केलेली आहे. काय जान्हवीला जयंतचा हा काळा कारनामा समजेल?